शेतकरी मित्रांनो नमस्कार. आणि हा बघू शकता सी आर आय कंपनीचा सोलार पंप मित्रांनो. याचं कंट्रोलर हा ए सी डी सी आहे का आणि याचा पाणी पंप हा किती मारतो आणि पंप हा कसा आहे, मजबूत आहे किंवा नाही, याबद्दल आपण थोडक्यात काय करणार मित्रांनो, सविस्तर माहिती घेणार आहे. त्याकरिता मित्रांनो तत्पूर्वी तुम्ही आपल्या Raghu Shinde vlog या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो नवीन असाल तर काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन घंटी ऑलवर सेट करा, जेणेकरून आपले असेच सोलार संदर्भातले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत असतील मित्रांनो. तर व्हिडिओ चालू करू. तर बघू शकता मित्रांनो, हा सी आर आय कंपनीचा कंट्रोलर आहे आणि हा सर्वप्रथम सांगतो तुम्हाला, हा तीन एच पीचा सी आर आयचा पंप आहे. बघू शकता सी आर आय पंप्स. कंट्रोलरचा वर डिस्प्ले आहे मित्रांनो, डिस्प्लेवर बघू शकता I am I number असतो आणि बरेच गोष्टी असतात मित्रांनो. पंप ऑन केलेला आहे आपण सध्या, ठीक आहे. आणि जवळपास मित्रांनो यावरती आपलं कंट्रोलरला रेंज आहे का नाही, कंट्रोलर मोबाईलवरती चालू बंद होतो का नाही, याबद्दल आपण मित्रांनो तुम्हाला थोडक्यात सांगतो, ठीक आहे. या कंट्रोलरला जवळपास रेंज नाही आहे एरियामध्ये या. आणि कंट्रोलर मित्रांनो इकडे बघू शकता आपण प्लस मायनस पिना करून खालून एक स्विच आहे बटनचा आणि एक मोटार आर वाय बीचा आहे मित्रांनो, पॉईंट निघालेले त्याच्यामध्ये आपण आर वाय बीला आर वाय बी दिलेले आहेत. आणि याची फिटिंग मित्रांनो आपण प्रॉपर अशी केलेली आहे, ठीक आहे. आणि इकडं बघू शकता, इकडं कास्तकाराने आपल्याला सीताफळ खायला दिलेले आहेत. बरेच सीताफळ आहेत मित्रांनो इकडं खायला, पूर्ण बघू शकता झाडं मस्त लगे अशी किती मोठे झाड आहेत बघू शकता सीताफळ, हे बघू शकता सीताफळ आहेत, ठीक आहे. आणि आता हे बघू शकता मित्रांनो, पॅनलची आपण थोडक्यात माहिती घेऊ. जो याचा मित्रांनो जो पॉवर मॅक्स पॉवर जे मित्रांनो ही ज्याची पाट ही जी पॅनल आहे ही पाचशे डब्ल्यू पीमध्ये बनलेली आहे, ठीक आहे. आणि याचं व्होल्टेज जे तयार होते मित्रांनो ते जवळपास पंचेचाळीस पॉईंट असं चालू होते मित्रांनो, ठीक आहे. तर आपण कंट्रोलची थोडक्यात माहिती घेऊ, नेमकं कंट्रोलर कोणत्या प्रकारचा आहे. इकडे बघू शकता मॉडेल नंबर आहे कंट्रोलरचा, रेटेड एच पी आहे, मॅक्स पॉवर हा तीन किलोवॅटपर्यंत चालतो, मॅक्स डी सी व्होल्टेज चारशे डी सी आहे, ठीक आहे. आणि याच्यावरती आपला I am I number आणि कंट्रोलर I D असतो, तो आपल्याला काय करायचा मित्रांनो जपून ठेवायचा आहे. आता पंप आपण ऑन करतो आहे. पंप ऑन केल्याच्यानंतर खालून एक स्विच आहे मित्रांनो, ते आपल्याला ऑन करायचं आहे. आणि इकडे बघू शकता या साईडला आपला पंपाचं जे मित्रांनो ते पाणी आहे, पंप आपण ऑन केला आहे. जवळपास मी आता सध्याचे पावणे तीन वाजलेले आहेत आणि आणि असल्या प्रकारचं ऊन पण नाही जवळपास नाही. आणि पंपाचा प्रेशर पाहू शकता कसल्या प्रकारचा आहे, तर थोडं आपण जवळ जाऊ. इकडे पहा, तीन एच पीचा पंप आहे हा, डी सी पंप आहे आणि अत्यंत चांगलं प्रेशर दिसतंय मित्रांनो. इकडे बघू शकता कसलं पाणी आहे. तर शेतकरी पण अत्यंत खुश आहे. <laughs> शेतकऱ्यांनी आपल्याला जवळपासनी पाचशे रुपये दक्षिणा दिलेली आहे पंपावरती. हां, शेतकरी दिलदार माणूस आहे. सीताफळं पण खूप चारलेले आहेत. हे बघू शकता मित्रांनो, तीन एच पीचं पाणी आहे आणि पावणे तीनचा टाईम झालेला आहे, किती पाणी मारते बघू शकता. पाणी मित्रांनो सी आर आय कंपनी स्वतः त्याचे जे मोटर पंप आहे आणि कंट्रोलर हे स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करते. आणि सी आर आय पंप आहे, पंप जो आहे तो पाण्याच्या बाबतीत एक नंबर पंप आहे, पाणी मारण्याच्या बाबतीत, ठीक आहे. आता.